नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत अष्टमीचा नैवेद्य. घटासाठी जो आपण देवीसाठी नैवेद्य बनवतोय हा सात्विक नैवेद्य आपण बनवलेला आहे. बिना कांदा लसूण विरहित आपण बनवलेला आहे. कांदा लसणाचा आपल्या नैवेद्यामध्ये अजिबात आपण वापर नाही केलेला. आता हे भाजणीचं थालीपीठ आपण बनवत आहोत किंवा भाजणीची धपाटी बनवत आहोत, तर त्याच्यासाठी आपण 3 वाट्या इथं भाजणी घेतलेली आहे. हे पहा, धपाट्याची भाजणी, थालीपीठाची भाजणी आपण 3 वाट्या घेतोय. आता हे भाजणीचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती 1-2 दिवसापूर्वी मी टाकलेला आहे, तो पहा तुम्ही. 3 वाट्यात आपली कमीत कमी 8 ते 10 धपाटी होतात बरं का मंडळी. आता इथं आपण मसाला करून घेऊया. हिरवी मिरची घेतली, आलं घेतलेलं आहे आणि आपण थोडंसं जिरं घेतलेलं आहे. हा मसाला आपल्याला धपाट्याची जी आता आपण कणिक मळणार आहे त्याच्यासाठी हवा आहे आपल्याला. हे पहा, आता मिक्सरला आपण हे वाटण बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण ह्या पिठामध्ये थोडंसं मीठ घालूया. ओवा आपण हातावरती मळून घेतलेला आहे, तो ओवा घालूया. कोथिंबीर घालूया. आपल्याला कोथिंबीर भरपूर घालायची. कोथिंबीर भरपूर घातल्यानंतर ही धपाटी चवीला खूप छान लागतात बरं का मंडळी. आता आपण जे वाटण बारीक केलं मिक्सरला ते वाटण घालूया. ह्याच्यामध्ये आपण थोडासुद्धा लसणाचा वापर नाही केलेला किंवा कांदा पण आपण नाही घेतलेला. थोडं आपण तेल टाकूया आणि आता हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. हे पहा, थोडं पाणी पण टाकूया आपण. ज्या भांड्यामध्ये आपण मसाला बारीक केला आहे त्या भांड्यात थोडंसं पाणी घेऊन आपण ते मिक्स केलेलं आहे. आता आपण भाकरीचं पीठ जसं मळतो तसं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. ही धपाट्याची भाजणी जी मी केलेली आहे मंडळी, 2 दिवसापूर्वी मी व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, तुम्ही जरूर जाऊन बघा. खूप छान भाजणी झालेली आहे आणि त्याची धपाटी पण खूप छान होत आहेत. हे पहा, आता आपण हे पीठ मळून घेतोय. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. आमच्या इकडे सातारा भागाला अष्टमीला नैवेद्य धपाट्याचा दाखवला जातो. उसळ, धपाटे, दही अशा प्रकारे आणि कडाकणीसुद्धा बांधली जातात. इथं आपण ही चवळी एक 4 ते 5 तासासाठी गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती. छानपैकी चवळी आपली भिजलेली आहे. त्याच्यासाठी आपण उसळीसाठी मसाला करतोय. इथं आपण 2 टोमॅटो आणि एक खोबऱ्याचा तुकडा गॅसवरती भाजून घेणार आहे. आता ह्या चवळीमध्ये थोडंसं पाणी टाकूया आपण आणि थोडं मीठ टाकून आपण आता 4 शिट्ट्या करून घेऊया. हे पहा, आता आपण कुकरला ठेवूया. थोडंसं मीठ टाकले आपण आणि कुकरला आपल्याला ह्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. आपण झाकण लावूया कुकरचं आणि 4 शिट्ट्या काढून आपल्याला ही चवळी कुकरला शिजवून घ्यायची. इथं आपले छान टोमॅटोसुद्धा छान भाजून झालेले आहेत. हे बघा, काढून घेऊया. खोबरं पण छान खरपूस भाजून घेतलेलं आहे आपण. आता हे टोमॅटोच्या साली आपल्याला काढून घ्यायच्यात. हे साल काढायची टोमॅटोची आपल्याला.
हे बघा, आता ही साल आपण काढून घेऊया टोमॅटोची. साल काढून आपण मिक्सरला ह्याचा पेस्ट करून घेणार आहे ह्याची आपण. हे बघा, अशी साल काढून घ्यायची. बिना कांदा लसूणसुद्धा ही उसळ खूप छान होते आणि आपल्याला नैवेद्याला कांदा लसूण वापरायचा नाही आहे, त्याच्यासाठी आपण हा उसळीसाठी मसाला करतोय आपण. आता इथं मिक्सरला आपण टोमॅटोची पेस्ट केली ती काढून घेऊया. आणि आता जो हा मसाला आपल्याला जे खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे त्या खोबऱ्याची पण आपल्याला पेस्ट करून घ्यायची. इथं खोबऱ्याचे आपण तुकडे करून घेतलेत भाजलेल्या खोबऱ्याचे. आलं घेतलेलं आहे आपण, पुदिना घेतलेला आहे आणि कोथिंबीर. अशा प्रकारे हे वाटण आपल्याला करून घ्यायचे. आता हे पण आपण मिक्सरला छान पेस्ट करून घेऊया बारीक. आता हे आपण मिक्सरला पेस्ट करून कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण ही चवळी कुकरमधून काढून घेतलेली आहे. शिजले का आपण पाहूया. छान आपली चवळी अशी शिजलेली आहे, एकदम मऊ झालेली आहे. हे बघा, आपण मीठ टाकून ही चवळी शिजवून घेतलेली आहे. हे पहा, छानपैकी चवळी शिजली. आता आपण फोडणीला टाकूया ही उसळ. आता इथं चवळीचीच उसळ असं नाही आहे मंडळी, धपाट्याबरोबर तुम्ही कोणतीही उसळ करू शकता. वाटाण्याची उसळ करा, मटकीची उसळ करा, घेवड्याची उसळ करा, कोणतीही उसळ आपण, मुगाची उसळ, कोणत्याही प्रकारची उसळ आपल्याला नैवेद्याला चालू शकते. आता इथं मी चवळीची करते. तेलामध्ये आपण आता जिरे मोहरी फोडणीला टाकले, कढीपत्ता टाकलेला आहे. छान अशी ही मोहरी आपल्याला परतून घ्यायची. 1 चमचा हळद टाकली, अर्धा चमचा आपण हिंग टाकलेला आहे. आता ही आपण फोडणी जी आहे ही छान आपल्याला परतून घ्यायची. हे पहा, आता आपण मिक्सरला जे वाटण केलं होतं खोबऱ्याचं ते वाटण आपण त्याच्यामध्ये टाकूया. असं तेलामध्ये खमंग आता हे खोबऱ्याचं वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपण पुदिना, कोथिंबीर, भाजलेलं खोबरं आणि आल्याची पेस्ट केली. हे पहा, हे पण छान तेलामध्ये परतायचं आहे आपल्याला. आता हे वाटण छान आपलं खमंग खरपूस असं परतून झाल्यानंतर आपण पावडर मसाले टाकूया. 1 चमचा आपण लाल मिरची पावडर टाकली कलरची, 1 चमचा आपण तिखट मिरची पावडर टाकली, अर्धा चमचा आपण गोडा मसाला टाकलेला आहे आणि त्याच्याबरोबर आपण अर्धा चमचा गरम मसाला पण घेतलेला आहे. आणि हे सगळं आपल्याला छान खमंग ही फोडणी जी आहे ही खमंग वास येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची. हे पहा, छान अशी आपण तेलामध्ये ही एक पळी आपण तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये ही फोडणी छान परतून घेऊया. आता आपण जी टोमॅटोची पेस्ट केली ती पेस्ट टाकूया. टोमॅटो जर भाजून घेतले मंडळी तर टोमॅटोचा एक कच्चा वास असतो, तो वास राहत नाही, म्हणून आपण भाजलेल्या टोमॅटोची पेस्ट करायची आणि मग आपण ती फोडणीला टाकायची. छान असे हे मसाले आपण परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले परतायचे आहेत. हे पहा, छान खरपूस असं एक 5 मिनटं आपण मसाले हे परतून घ्यायचेत आणि मग आपल्याला उसळ फोडणीला टाकायची. आता हा सातारा भागाला अष्टमीला होमासाठी केलेला नैवेद्य आहे मंडळी. देवीचा आज अष्टमीला जो होम होतो त्या होमासाठी आपल्याला धपाट्याचा उसळ, दही धपाटं उसळीचा नैवेद्य असतो. त्याच्याबरोबरच कडाकण्याचाही नैवेद्य असतो मंडळी. पारंपरिक गहू आणि गुळाची आपण कडाकणी केलेली त्याचा पण नैवेद्य असतो. आता कडाकण्याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता. इथं आपण चवळी आता ही उसळ फोडणीला टाकली, थोडंसं पाणी पण आपण टाकणार आहे, मीठ टाकलेलं आहे आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आपण थोडं पाणी टाकूया. मीठ टाकून आता हे छान ढवळून घ्यायचं आहे आपल्याला पळीने आणि एक 5 ते 7 मिनिटासाठी आपण हे उकळून घेणार आहे. छानपैकी ही उसळ आणि हे मसाले सगळे आपल्याला एकसारखे करायचे आहेत. त्याच्यासाठी आपल्याला एक 5 ते 7 मिनिटासाठी ही भाजी उकळून द्यायची, उसळ जी आपण करतोय ती. हे पहा, छान एक 7 मिनटं छान आपण ही उसळ उकळून दिलेली आहे. हे बघा, आता आपण कोथिंबीर टाकूया. अशा प्रकारे उसळ खूप छान होते. आता इतर वेळेस जर तुम्हाला खायला करायची असेल मंडळी तर आपण कांदा टाकून ही उसळ सुकी करायची. आज मी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. कोथिंबीर टाकून अशा प्रकारे आपली आता ही उसळ तयार आहे. एक 2 मिनिटासाठी आपण कोथिंबीर टाकून उकळून देऊया. कोथिंबीरीचा स्वाद आपल्या उसळीला लागायला पाहिजे. आणि इतर वेळेस जर तुम्ही खाण्यासाठी करणार असाल मंडळी तर कांदा चिरायचा आणि कांद्यामध्ये सगळे मसाले टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता इथं आपण थालीपीठाचं पीठ घेतोय, थालीपीठं करायला घेऊया. हे पहा, माझं पीठ थोडंसं घट्ट झालं होतं, मी पाणी टाकून पुन्हा एकदा पातळ करून घेतले. आता एका बाउलमध्ये आपण पाणी घेऊया, त्याच्यामध्ये एक सुती रुमाल घ्यायचा आहे आपल्याला कॉटनचा, तो रुमाल असा भिजवून घ्यायचा आहे. आपण आता ही थालीपीठं थापणार आहे, थालीपीठ किंवा धपाटं. हे पहा, आता रुमाल आपण ओला करून घेतलेला आहे, पोळपाटावरती आपण रुमाल टाकला आहे आणि त्याच्यावरती असा हा आता पिठाचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि हाताला पाणी घेऊन आपण आता हे थालीपीठ थापणार आहे. हे पहा, छानपैकी आपलं थालीपीठ थापलं जात आहे आणि पीठ पण आपलं खूप छान झालेलं आहे. खमंग सुवास असा ह्या थालीपीठाच्या पिठाला येतोय. आपण सगळे मसाले भाजणी करताना टाकलेले आहेत. हे भाजणीचं थालीपीठ आपण करतोय मंडळी. आणि ह्या भाजणीमध्ये आपण धणे, जिरे, बडीशेप त्याच्या टाकलेली आहे, त्याच्यामुळे ह्या ऑलरेडी ह्या भाजणीला वास आपल्या मसाल्याचा भरपूर आहे, म्हणून आपण पिठामध्ये कोणते एक्स्ट्रा मसाले नाही टाकले.
थोडंसं आपण भाजणी करताना हळकुंडसुद्धा त्याच्यामध्ये टाकलं होतं, त्याच्यामुळे हे जे थालीपीठ आहे किंवा धपाटा आहे आपलं ते पिवळसर दिसतंय. आता आपण सफेद तीळ टाकलेले आहेत आणि असे 4 ते 5 होल करून घेतोय. थालीपीठ आपलं थापून झालेलं आहे, जास्ती जाड नाही, जास्ती पातळ नाही. इथे तवा छान गरम झालेला आहे आपला. आता हे थालीपीठ आपण टाकून घेऊया. थोडंसं आपल्याला ह्या कपड्याला वरून पाणी लावायचं म्हणजे पटकन थालीपीठ निघतं. हे पहा, आता हे तवा छान गरम झालेला आहे आपला. आता आपण भाजून घेऊया. वरच्या बाजूने थालीपीठ सुक्कं झालं म्हणजे पूर्ण पाणी त्याचं कोरडं पडलं, थालीपीठ पाणी गेलं की आपण हे असं हे जे होल आहेत त्या होलमध्ये तेल सोडूया. थोडंसं ह्या थालीपीठाला तेल जास्ती लागतं बरं का भाजताना. हे पहा, म्हणजे खमंग आणि खरपूस थालीपीठ होतं आपलं. थोडंसं तेल जास्ती आपण टाकायचे. आता आपण पलटी करून घेऊया. हे पहा, छान अशा प्रकारे आपलं खरपूस असं थालीपीठ भाजलं गेलेलं आहे. थोडंसं आपण तेल टाकूया आणि पुन्हा एकदा आपल्याला 1-2 वेळा उलथं पालथं थालीपीठ करायचं आहे तव्यामध्ये आपल्याला आणि मग काढून घ्यायचं आहे. हे पहा, तेल टाकून आपण छान खरपूस असं थालीपीठ हे भाजून घ्यायचं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे आपल्याला, फास्ट गॅसवरती नाही भाजायचं. लोखंडी तव्यामध्ये तर खूप छान होतात हे थालीपीठं. हे बघा, आता माझ्याकडे लोखंडी तवा आहे पण तो खूप खोलगट आहे आणि त्याच्यामुळे मी घेतलेला नाही वापरायला, ह्याच्या थालीपीठासाठी नाही घेतला तो. पण तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरू शकता. फक्त खोलगट तवा नको आहे आपल्याला, भाकरीचा तवा जो असतो तो तवा घ्यायचा आहे लोखंडी. तर माझ्याकडे तवा आहे तो भाजीचा तवा आहे मंडळी. हे पहा, आता तेल लावून आपण छान असं खरपूस हे थालीपीठ भाजून घेऊया आणि अशा प्रकारे आपलं थालीपीठ तयार आहे. आपण आता काढून घेऊया प्लेटमध्ये. हे पहा, आता आपण आपली नैवेद्याची थाळी करायला घेऊया मंडळी. हे पहा, आता आपण उसळ घेऊया वाटीमध्ये. दही घेतलेलं आहे आपण, थालीपीठ ठेवलेलं आहे आणि अशा प्रकारे सात्विक अशी नैवेद्याची थाळी आपली अष्टमीचा नैवेद्य आपला तयार आहे मंडळी. करून बघा, खाऊन बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.